मी काय सांगितलेलं, कालच सांगितलेलं बकासुर आणि बलमा ही जोडी पळणार आहे, पण कुणी ऐकलं नाही आपलं. काही लोकांनी आपल्याला विश्वास नाही ठेवला, काही लोकांनी ठेवला, त्यांचा एक आभार मानतो. माहीत होतं आपल्याला की त्या मैदानात ती दोघंच पळतात, सबंध महाराष्ट्राला माहीत होतं, पण वरडून सांगत होतो मी, नाही कोणी ऐकलं नाही माझं. ज्यांनी ऐकलं त्यांना माहीत दसका बसलाच असेल. गट क्रमांक चारमध्ये कसं कोणती जोडी पळाली बोलतोय आपण. आत्ता अंगापूरचं मैदान चालू आहे आणि त्या मैदानात आत्ता पाच गट पळालं आणि पाच गटामध्ये कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र झाली चला बघूया. एक नंबरला पळाला सरजा आणि सरजासोबत पळाला जीवन ड्रायव्हर निरामकरांचा सुंदर पळाला बरं का. गाडी फायनलला राहणार ही शंभर टक्के राहणार. दोन नंबरला किन्हीकरांचा रायबा आणि त्याच्यासोबत पळाला कोरेगावचा एक नंबरचा मानकरी असलेला हिंद केसरी स्वराज आणि ब- गाडीवरची ड्रायव्हर ते भैया ड्रायव्हर वाटेगावकर, ही गाडीसुद्धा फायनलला दिसेल. तीन नंबरची गाडी जी आहे ते तांदूळवाडीकरांचा बलमा आणि त्याच्यासोबत पळाला रायबान हा बैल पळाला. चार नंबरला या बैलगाडा क्षेत्रातला देव पळाला, ज्याला बारा वेळा हिंद केसरी म्हटलं जातं, दोन वेळा महाराष्ट्र केसरी, एक वेळा रुस्तम हिंद केसरी आणि आता आज हिंद केसरी होणार तो शंभर टक्के होणार. आणि त्या ड्रायव्हरचं रेकॉर्डच तसं आहे की सलग पाच मैदानं झालं तो एक नंबर आहे. नक्कीच आप्पा ड्रायव्हर कारोंडेकर आज त्या गाडीवरती आहे. खरंच खूप छान वाटते. बघूया आज काय कमाल करतायत आप्पा ड्रायव्हर कारोंडेकर. आणि सगळ्या महाराष्ट्राला मी काल सांगतोय, बोंबलून सांगतोय, पण काय लोकांना काही समजणच झाले, माझ्यावरती विश्वास नाही. पण तो विश्वास त्यांचा मी आज धुळीस लावला आणि दाखवून दिलं संबंध महाराष्ट्राला खरी जोडी काय असते. आधीच सांगितलं काल की बकासुर बलमासोबतच पळा नाही, पण काय लोकांनी कमेंट्समध्ये मला सांगितले काहीतरी तू सांगणार, बाता आणणार, काय आणणार, कुठेतरी बसणार. बरं ठीक आहे सर बाबा, बसतो कुठंतरी बसून, घरात बसून का होईना, पण प्रेडिक्शन व्यवस्थित दिलंय आज. खूप आनंद होतोय आज बकासूरचा पैरा, बकासूरचा पलमा, साताराचा हरिण, सातारचा हरिण ज्याला सातारा एक्सप्रेस बलमा असं म्हटलं जातं या बैलगाडा क्षेत्रात. चित्त्यागत पळतो, हरणागत पळतो असा बलमा आणि बकासूर ही गाडी आज गट छान पळाली, खूप छान पळाली गाडी. ज्यावेळेस पळत असते ना त्यावेळेस संपूर्ण लक्ष त्या बकासूरवरच असतं, कसा पळतोय, की बकासूरला कधी इजा तर नाही झाली पाहिजे, व्यवस्थितच गाडी केली पाहिजे. खूप मनामध्ये धाकधूक राहत राहते, गाडी कुठली आडवी येत तर नाही ना, कारण एकदा तसं झालं हो, त्याच्यामुळे कसं होतं हृदयाला माझ्या जरा बेकार वाटतं. कारण की त्यावेळेस बघितलं मी पुण्यामध्ये एकदा झालेलं मैदान कुठंतरी पुण्यात बघा, बकासूर असा तपला पडलेला, नशीब त्या पायात गाडीत पाय अडकला नव्हता. खूप ती भयानक घटना होती, तिथून जरा थोडंसं लय बेकार वाटतं मला. त्याच्यामुळे आज मन जिंकलं रे जिंकलं आज तू बकासूर. तुला आज फक्त दोनच पावलं टाकायचे आहेत आणि तू तेरा वेळा हिंद केसरीचा किताब घेऊन जाशील, सगळ्या महाराष्ट्राला खुश करशील, कारण की तुझ्या पळण्यातच आम्हाला आनंद आहे. आणि चौधरवाडीचं मैदान चालू आहे, तिथं मथुरसुद्धा पळायला आहे असं सांगितलं जाते, परंतु मथुर किंवा एक हजार एक तो बाजी असेल किंवा अर्जुन असेल, बघूया कोण असेल, परंतु ते मैदान जे आहे ते एवढं कोण बघणार नाही चौधरवाडीचं, कारण की इथं मैदानाला अंगापूरच्या बकासूर आला आहे आणि बकासूर जिथे जिथं पळतो तिथं तिथं इतिहास हा घडतोच आणि घडणार. आज सबंध महाराष्ट्र बघेल फायनलला बकासूर काय कमाल करतोय आणि ही जोडी कमाल करते, खरंच कमाल करते. आणि या जोडीला आज रोखणं कठीण आहे, कठीण कठीणच आहे, इम्पॉसिबल आहे. आणि आज बकासूर हिंदकेसरी व्हावा खूप मनापासून वाटते. खूप साऱ्या शुभेच्छा देतो मी. गट क्रमांक चारमध्ये गाडी पळाली आपल्या बकासूरची आणि बलमाची, आणि गट क्रमांक पाचमध्ये गाडी पळाली शाहीर आणि वायरची. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. हे होते अंगापूरच्या मैदानातील एक ते पाच गट पळाले आणि आता पुढचे जे गट आहे ते पुकारायचे चाललेत. व्हिडिओ जर आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब होऊन जाऊ द्या. धन्यवाद.